नवीन वर्षाच्या मुहूर्तावर लाखो भाविकांनी घेतले kolhapurच्या श्री अंबाबाईचे darshan. आज बुधवारपासून नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. या नवीन वर्षाच्या मुहूर्तावर अनेक भाविक भक्त ठिकठिकाणी देवदर्शनाला जात असतात. याच पार्श्वभूमीवर नववर्षाच्या पहिल्याच दिवशी 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असणाऱ्या kolhapurच्या करवीर निवासिनी श्री अंबाबाईचे darshan घेण्यासाठी maharashtraसह देशभरातील लाखो भाविकांनी गर्दी केली होती. सरत्या वर्षाला निरोप दिल्यानंतर येणारं नवीन वर्ष सुख समृद्धी व आरोग्यदायी जावो अशी प्रार्थना करत अंबाबाईच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांनी मोठ्या रांगा लावून मंदिरामध्ये गर्दी केली असल्याचे पाहायला मिळाले आहे. श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी maharashtra, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेशसह देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. नवरात्र उत्सव काळात मोठ्या संख्येने भाविक देवीच्या दर्शनासाठी मंदिरात हजेरी लावत असतात. सध्या वर्षभर भाविकांची दर्शनासाठी गर्दी होत असते. त्यातच नववर्षाच्या सुरुवातीला देवीचे darshan घेऊन वर्षारंभाची सुरुवात भक्तिभावाने करण्याची भक्तांची इच्छा असते. त्यामुळे kolhapurात येणाऱ्या भाविकांचे प्रमाण वाढले आहे. मंदिरात येणाऱ्या भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने मंदिर परिसरातील हॉटेल, भक्तनिवास हाऊसफुल झाले आहेत. परगावहून येणाऱ्या अंबाबाईच्या भक्तांसाठी देवस्थानकडून अन्नछत्राचीही मंदिरापासून जवळच सोय करण्यात आली आहे. भाविक याचाही लाभ घेत आहेत. नववर्षाची सुरुवात देवदर्शनाने करण्यासाठी राज्यातील भाविकांनी maharashtraतील विविध तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी हजेरी लावली. पहाटेपासूनच भाविकांनी मंदिरात देवीच्या दर्शनासाठी रांगा लावल्या. यावेळी भाविकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत होते.